अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre,
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. लोखंडी रॉड, लाकडी दांड्यानं मारहाण करून कोयत्याचा धाक दाखवून आरोपींनी मुजाहिद कुरेशी आणि तन्वीर बागवान यांच्या खिशामधील रोख रक्कम तसेच सोन्याची चैन आणि अंगठी काढून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात पाच डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. मुजाहिद बाबूलाल कुरेशी यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की मुजाहिद कुरेशी यांचा हॉटेल व्यवसाय असून वांबोरी परिसरात त्यांची शेती आहे. मुजाहिद कुरेशी, तन्वीर बागवान आणि इतर तिघेजण पाच डिसेंबर रोजी दुपारी तीनच्या दरम्यान मुजाहिद कुरेशी यांच्या शेतामध्ये असताना तिथे आरोपी आले. त्यावेळी आरोपींनी लोखंडी रॉड आणि लाकडी दांड्यानं त्यांना मारहाण केली. तसेच कोयत्याचा धाक दाखवून मुजाहिद कुरेशी यांच्या खिशामधील बारा हजार रुपये रोख आणि त्यांच्या गळ्यामधील एक तोळ्याची सोन्याची चेन आणि तन्वीर बागवान यांच्या खिशामधील सात हजार रुपये आणि त्यांच्या बोटामधील अर्धा तोळा सोन्याची अंगठी जबरदस्तीनं काढून घेतली. तसेच तुम्हाला इथे यायचं असेल तर वीस लाख रुपये आम्हाला द्यायचे असं बोलून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यानंतर मुजाहिद बाबूलाल कुरेशी यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून आरोपी लिकायत कयूम खान, मज्जू कयूम खान, वशीम कयूम खान, कयूम खुदाबख्श खान, मोसीन रफिक खुदाबख्श खान आणि तीन अनोळखी इसम अशा नऊ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.